मागील काही दिवसापासून kolhapur शहराच्या अंतर्गत पायाभूत सुविधांचा पुरता बोजवारा उडाला असून या निमित्ताने kolhapur महानगरपालिकेचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आलेला आहे. याची दखल घेत Mahayuti तील नेते पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार राजेश क्षीरसागर आणि आमदार अमल महाडिक यांच्याबरोबर स्थानिक माजी नगरसेवकांनी नुकतीच kolhapur महानगरपालिका अधिकाऱ्यांची आढावा बैठक घेतली. यावेळी संबंधित अधिकाऱ्यांना महापालिकेचा कारभार सुधारून शहरातील समस्यांचे निराकरण करण्याच्या सूचना दिल्या आहेत. आता तरी या मनपा प्रशासनाचे डोळे उघडतात का हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. नमस्कार, मी अक्षता गुरव, लाईव्ह मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खरे पाहता मागील 5 वर्षापासून kolhapur महानगरपालिकेवर प्रशासनाचा म्हणजेच राज्य सरकारचा एकछत्री अंमल आहे. राज्य सरकार आणि kolhapur महानगरपालिका प्रशासन यांच्या संयुक्त कारभारातूनच kolhapur शहराचा विकास होणे अपेक्षित होतं, परंतु तसं न होता kolhapur शहरात वाहतूक, रस्ते, पाणी पुरवठा, घनकचरा, ड्रेनेज, आरोग्य, पार्किंग इत्यादी समस्यांचा मोठा डोंगर उभा राहिलाय. या निमित्ताने kolhapur मनपाच्या कारभारातून शहरांतर्गत मिळणाऱ्या नागरी समस्यांचा पुरता बोजवारा उडाल्याचे चित्र सातत्याने पाहायला मिळते. येणाऱ्या आगामी निवडणुकीच्या निमित्ताने कोल्हापूरकर नागरिक तसेच विरोधकांनी याबाबत सत्ताधाऱ्यांना आणि kolhapur पालिका प्रशासनाला चांगलेच धारेवर धरल्याचं पाहायला मिळत आहे. अलीकडेच मंत्री प्रकाश आबिटकर आणि आमदार राजेश क्षीरसागर यांनी महानगरपालिकेतील अधिकाऱ्यांची आढावा बैठक घेतली होती, परंतु अजून तरी या अधिकाऱ्यांकडून शहरातील समस्या सोडवण्याबाबत सकारात्मक पावले उचलल्याची कोणतीही चिन्ह दिसत नाहीत. याउलट शहरातील उपनगरातील अनेक भागात रस्त्यावरील खड्डे, ड्रेनेज, कचरा व्यवस्थापन इत्यादी समस्या दिवसेंदिवस वाढतानाचे चित्र पाहायला मिळतंय. याबद्दल ते नजीकचेच उदाहरण घ्यायचे झाल्यास राजारामपुरी येथील नागरिकांनी सामाजिक कार्यकर्ते बाबा इंदुलकर, ShivSena उबाठा गटाचे नेते महेश उत्तुरे यांच्या नेतृत्वाखाली राजारामपुरील क्षत्रिय कार्यालयातील उपअभियंता गुजर यांच्या समवेत नागरी समस्यांची पाहणी केली. राजारामपुरी येथील रस्त्यावर प्रत्यक्ष उतरत त्यांनी खरी वस्तुस्थिती दाखवून दिली आणि याबाबत मनपा अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरल्याचं पाहायला मिळालं. यावेळी मनपा अधिकाऱ्यांची नागरिकांच्या प्रश्नाला उत्तरे देताना चांगलीच दमछाक होताना दिसली. खरे पाहता मनपा अधिकाऱ्यांनी मागील 5 वर्षापासून kolhapur जिल्ह्याचा विकास करणे अपेक्षित होतं. शहरात मंजूर झालेला 100 कोटी रस्त्यांची कामे तातडीने करणे आवश्यक होती. तसे न होता कंत्राटदार आणि अधिकाऱ्यांच्या टक्केवारीच्या सिलसिलाच्या बातम्या सातत्याने झळकत राहिल्याने शहराची प्रतिमा मलिन झाल्याचे चित्र आहे. काही भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या या कर्तृत्वाने शहराची पुरती वाट लागल्याची भावना कोल्हापूरकरांच्या मनात निर्माण झाली आहे. मागील 5 वर्षापासून जिल्ह्यामध्ये सत्तेत असणाऱ्या नेत्यांना निवडणुकीच्या तोंडावर या समस्या दिसू लागल्या आहेत का? येणाऱ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच अधिकाऱ्यांसोबत आढावा बैठकीचा हा सिलसिला सुरू आहे का? गेली 5 वर्षे जिल्ह्यातील नेते काय करत होते असा सवाल कोल्हापुराची जनता विचारू लागली आहे.
अधिकाऱ्यांच्या या गलथान कारभाराचा फटका आता सत्ताधाऱ्यांना बसणार की विरोधकांना हे आता येणारा काळच ठरवेल. तर यावर तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.